नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. PM शेतकरी योजनेपासून जे शेतकरी अजूनपर्यंत वंचित आहेत, ज्या शेतकरी बांधवांनी फॉर्म भरून सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळत नसेल, त्यांच्या फॉर्ममध्ये काही त्रुट्या असतील, तर या सर्व शेतकऱ्यांना आता पुन्हा फॉर्म भरता येणार आहे, जेणेकरून आपल्या देशातील एकही शेतकरी आता या योजनेपासून वंचित राहणार नाही, असं वक्तव्य केलं आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. तर आता हा फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही भरू शकणार आहात. तुम्हाला जर ऑफलाईन फॉर्म भरायचा असेल तर तो कुठे भरायचा, शर्ती अटी काय आहेत, पात्रता काय असणार आहे, तुम्हाला याकरिता कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, जर तुम्हाला घरबसल्या ऑनलाईन फॉर्म भरायचा असल्यास तुम्ही तो कसा भरू शकता आणि कोणती वेबसाईट असणार आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओचं तुम्ही शीर्षक इथे पाहू शकता, PM किसानपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार 2000 रुपये, या तारखेपासून सुरू होणार नोंदणी प्रक्रिया, अर्ज कसा कराल. तर पुढे आपण याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. मुंबई पंतप्रधान किसान योजना pm kisan ही केंद्र सरकारची एक लोकप्रिय योजना आहे. यामध्ये पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची आर्थिक मदत मिळते. ही रक्कम प्रत्येकी 2000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये दिली जाते. आतापर्यंत पंतप्रधान किसान योजनेचे 19 हप्ते प्राप्त झाले आहेत. आता हा 19वा हप्ता तुम्हाला मागील महिन्यातच मिळाला असेल. ज्यांना मिळाला नाही त्यांनी मला कमेंट करून अवश्य सांगायचं आहे, जेणेकरून मी त्यांना सांगू शकेन की तुम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा आहे की नाही. पंतप्रधान किसान योजनेचा 20वा हप्ताही लवकरच जारी केला जाईल. अशातच आता जे लोक योजनेपासून वंचित आहेत त्यांना पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. 15 एप्रिलपासून नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जर तुम्हीही शेतकरी असाल आणि या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर संपूर्ण अर्ज प्रक्रिया जाणून घ्या. तर तुम्हाला हा अर्ज कशा प्रकारे करता येणार आहे ते आपण आता पाहूयात. तर सुरुवातीला pm kisan योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, तर या योजनेअंतर्गत लहान आणि सीमांत शेतकरी अर्ज करू शकतात. त्याचबरोबरीनं शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी योग्य जमीन असावी. शेतकऱ्यांचे नाव राज्य किंवा केंद्र सरकारच्या जमिनीच्या नोंदणीमध्ये नोंदवलेले असावे. तसेच अर्जदार शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल क्रमांक योजनेशी जोडलेले असावेत. म्हणजेच तुम्ही KYC केलेलं असणे आवश्यक आहे.
जर तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. चला तर मग जाणून घेऊया दोन्ही प्रक्रियांबद्दल. ऑफलाईन नोंदणी प्रक्रिया. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा नसेल तर तुम्ही CSC centre म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन अर्ज करू शकता. तुमच्या जवळच्या CSC केंद्राला भेट द्या आणि योजनेसाठी अर्ज भरा. केंद्रात उपस्थित असलेले अधिकारी तुमची पात्रता तपासतील आणि कागदपत्रांची पडताळणी करतील. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असल्याचे आढळले तर तुम्हाला लाभ नक्की मिळेल. आता येथे ऑनलाईन नोंदणी कशी करायची आहे पाहूयात. तुम्ही येथे योजनेची अधिकृत वेबसाईट पाहू शकत आहात. pmkisan.government.in वर जा. होम पेजवर दिलेल्या नवीन शेतकरी नोंदणी पर्यायावर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार क्रमांक टाकावा लागेल. यानंतर तुम्हाला 10 अंकी मोबाईल नंबर भरावा लागेल. आता तुमचे राज्य निवडा. स्क्रीनवर दिलेला कॅप्चा कोड भरा आणि तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवलेला OTP enter करा. आता येथे आवश्यक कागदपत्रे, तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीशी संबंधित कागदपत्रे हे सर्व काही अपलोड करा. सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करा आणि तुमचा अर्ज पूर्ण होईल. जर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या मोबाईलवर, रजिस्टर्ड मोबाईलवर एक कॉल अथवा मेसेज येईल. तर बांधवांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करू शकता. आता ही नोंदणी तुम्ही या महिन्याच्या 15 तारीखपासून करू शकता. तर अजून तुम्ही शेतकऱ्यांनी नोंदणी केली नसेल तर लगेच करून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारा. सरकारी नोकरीविषयक किंवा योजनेविषयी तुम्हाला काही माहिती हवी असेल आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. तर आता येथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.